K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांचे आवाहन. उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी केली पार्किंग आणि गर्दीच्या ठिकाणाची पाहणी. विद्युत रोषणाई, पार्किंग व्यवस्था, पिण्याच्या पाण्यासह नियंत्रण कक्ष, मातृतीर्थ, अन्नछत्र परिक्रमा मार्गाची केली पाहणी. नारळी पौर्णिमा परिक्रमा यात्रेनिमित्त होणारी गर्दी आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची सर्व प्रकारची व्यवस्था व्हावी, भाविकांना त्रास होऊ नये यासाठी उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी स्वतः मुख्याधिकारी विवेक कांदे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, नायब तहसीलदार कैलास जेठे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन परिक्रमा यात्रेत श्री दत्तात्रेय संस्थान शिखर देवस्थानसह संपूर्ण जंगल आणि सर्वच देवस्थान देवस्थानावर लाखो भाविक पायी परिक्रमा यात्रा करणार असल्याने त्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस, नगरपंचायत, वन विभाग, देवस्थानासह इतर विभागाच्या वतीने शहरातील प्रमुख यात्रा केंद्राच्या ठिकाणी केलेल्या तयारीची पाहणी करून भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याबद्दल सूचना केल्या. माहूरगडावर भरणाऱ्या प्रमुख यात्रेपैकी परिक्रमा यात्रा ही मोठी असून यावर्षी आठ ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट या दोन दिवसामध्ये भरणाऱ्या यात्रेमध्ये लाखो भाविक एकवीस किलोमीटरची परिक्रमा यात्रा पार पाडणार असल्याने नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांची वेगवेगळ्या ठिकाणी नेमणूक करून येणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचे सांगून पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनीही चारशेपेक्षा अधिक जास्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याची नेमणूक कुठे करण्यात आली याची सविस्तर माहिती दिली. शहरातील टी पॉईंट ते मातृतीर्थ तलावाकडे जाणारा रस्त्यावर भाविकांची प्रचंड गर्दी असते. या ठिकाणी विद्युत व्यवस्था तसेच पोलीस, आरोग्य विभाग, वन विभाग यांचा इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी कुठे कुठे तैनात होणार आहेत याची सविस्तर माहिती घेतली. तसेच मातृतीर्थ कुंडावर प्रत्येक येणारे जाणारे भाविक पवित्र स्नान करतात, त्यामुळे तेथे जीवरक्षक दलाची किती जवान तैनात करण्यात आले आहे याची माहिती घेतली व समाधान व्यक्त केले.
तसेच येणारे भाविक प्रत्येक देवस्थानावर दर्शनासाठी जातात, त्यांचेही महाप्रसाद आणि सुरक्षा व्यवस्थेची माहिती घेतली. यावेळी सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक, देवस्थानाचे प्रतिनिधीही उपस्थित होते. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.